नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे channel subscribe, YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज शहरात साहित्यविषयक दोन कार्यक्रम पार पडले. एक होता जिल्हा मराठी पत्रकार संघाने आयोजित केलेला, त्यामध्ये तुळजापूरचे रहिवासी आणि साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळवलेले देविदास सौदागर यांचा सत्कार आणि त्यांच्याबरोबर मीट the press हा कार्यक्रम. यावेळी देविदास सौदागर यांचा मराठी पत्रकार संघातर्फे सत्कार करण्यात आला आणि त्यांच्याशी संवादही साधण्यात आला. याच कार्यक्रमात दखल प्रकाशन आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलकडून माझे सहकारी, ज्येष्ठ सहकारी कमलाकर कुलकर्णी आणि मी देविदास सौदागर आणि त्याचबरोबर साहित्य अकादमी पुरस्कारासाठी नामांकन झालेला शहरातील तरुण असा लेखक चेतन पुरी या दोघांचा त्यांना दखल प्रकाशनाचं मी लिहिलेलं लोकसभेत मराठवाडा हे पुस्तक सप्रेम भेट देऊन त्यांचा गौरव केला. दुसरा कार्यक्रम होता ढगे दाम्पत्यानं आयोजित केलेला महिलांचा गुणगौरव समारंभ. तो शहरातील स्वयंवर मंगल कार्यालयात पार पडला आणि तिथं सो रेखा ढगे यांनी संकलित केलेल्या आणि संपादित केलेल्या एका कविता संग्रहाचं प्रकाशन पार पडलं. जिल्ह्यात नेमकं काय चाललं आहे, पोलिसांची जरब आहे की नाही यावर शंका उत्पन्न करणारी अशी एक घटना काल परंडा तालुक्यात घडली. सीना नदी काठावर असलेल्या भोत्रा या परंडा तालुक्यातील गावात सीना नदी पात्रातच गोळीबाराचा प्रकार घडला आणि या गोळीबारात एक युवक जखमी झाला. त्याच्या कमरेत दुसऱ्या गटाकडून झालेल्या गोळीबारातून गोळी लागली. त्याच्यावर सध्या बार्शी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. हा प्रकार वाळू उपशाच्या कारणाहून झाला असावा असा एक संशय व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्यात वाळूच्या कुठल्याही घाटाचे अद्याप लिलाव झालेले नाहीत. त्याचप्रमाणे शासनानं जे वाळू डेपो तयार करून तेथून लोकांना बांधकामासाठी वाळू पुरवण्याचं जे धोरण अंगीकारलं आहे त्याचाही कुठं काही अजून जिल्ह्यात असा नियम कायम असा हे झालेलं नसल्यामुळं वाळू माफियात किंवा महसूल यंत्रणा आणि वाळू माफिया यांच्यात सतत काही ना काही घटना घडत असतात. आणखी पोलीस खात्याला काळीमा फासणारी आणि लाजिरवाणी घटना वाशी पोलीस स्टेशनमधील एका पोलीस निरीक्षकाकडून घडली आहे. त्या पोलीस निरीक्षकाने एका महिलेचा विनयभंग केला असून त्या सदर पीडित महिलेनं गुन्हा तक्रार दाखल केली असून त्याबद्दल गुन्हाही दाखल होत असल्याचं वृत्त आहे. इकडे जूनच्या महिन्यात अनेक वर्षानंतर जिल्ह्यात सर्व दूर पाऊस झाला आहे. जिल्ह्याच्या जून महिन्यात होणाऱ्या पावसाच्या सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. कालपर्यंत, काल म्हणजे परवापर्यंत जिल्ह्यात जवळपास 204% एवढा पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. त्यामुळं साहजिकच ज्या परिसरात जमिनीत वापसा निर्माण झाला आहे तेथील पेरण्या जवळपास संपलेल्या आहेत आणि जिल्ह्यातील जवळपास 3 लाख हेक्टरवर खरीपाची पेरणी परवापर्यंत झाल्याचं नोंद आहे. यात सोयाबीन आणि इतर पिकाची पेरणी शेतकऱ्यांनी केली असून यावर्षी मुगाचा पेरा जास्त झाल्याचं दिसून येत आहे. पाऊस असाच टप्प्याटप्प्याने काही होईना पुढं पडत गेला तर खरीपाचं पीक शेतकऱ्यांच्या पदरात पडेल हे मात्र नक्की. आणि याच आशेवर राहिलेल्या पेरण्याही, खरीपाच्या पेरण्याही शेतकरी लवकरच करतील असं चित्र आहे. आज धाराशिवचे नूतन खासदार, दुसऱ्या वेळी निवडून आलेले खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील या दोघांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा देशातील ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. त्याबाबत याचबरोबर त्यांनी येत्या विधानसभा निवडणुकीबाबत पण त्यांच्याशी चर्चा केल्याचं वृत्त आहे. एकंदरीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयानंतर महाविकास आघाडीत उत्साहाचं वातावरण आहे आणि सर्व महाविकास आघाडीतील पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यांचे जिल्ह्यातील पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते आगामी विधानसभेच्या कामासाठी आता लागणार आहे. आज जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर जालना इथून पराभूत झालेले माजी केंद्रीय राज्य रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी भेट दिली आणि भाजपच्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी आणि नेत्यांशी चर्चा केली. तर त्या चर्चेत त्यांनी पराभवानं नाराज होऊ नका आणि विधानसभेच्या कामाला लागा असा कानमंत्र दिल्याचंही वृत्त आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.